मित्रांनो, आजकाल पाहतो आपण की आपल्याला बरेचदा पैशाची गरज पडते आणि यामध्ये मग आपण जे आहे तर ऑनलाईन जे ॲप आहेत तर त्या माध्यमातून कर्ज घेतो. आता हे ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून कर्ज घेत असताना बरेचदा आपल्याला लाईट बिल भरणे किंवा छोटा मोठा दवाखान्याचा खर्च, तर या खर्चासाठी मित्रांनो आपण हे ऑनलाईन ॲपद्वारा जे आहे तर एका तासातच पैसे जमा होतात. आणि जुनी म्हण आहे किंवा जिथे समजा सुविधा आहे तिथे धोका पण आहे, तर या अशा धोक्यापासून आपल्याला वाचलं पाहिजे. कारण की हे ॲप जे आहेत आपल्याला पैसे देत असताना जे आहे तर पैसे दिल्यानंतर अव्वाच्या सव्वा व्याजदराने जे आहे तर आपल्याकडून पैसा ते वसूल करतात. त्यानंतर आपला जो डाटा आहे तर तो डाटाही आपला गोपनीय राहील की नाही याची गॅरंटी राहत नाही. आपले फोटो आहे, आपले डॉक्युमेंट आहे, आपलं आधार कार्ड आहे आणि इतर आपली इन्फॉर्मेशन, तर या माध्यमातून हे ॲपवाले जे आहेत ते आपल्याला ब्लॅकमेलिंग देखील करू शकतात. असे अनेक प्रकार आपण बघितलेले आहे. त्यानंतर मग आपण आपल्याला जर गरजच असेल तर जे RBI राष्ट्रीयकृत बँका आहे त्यांच्याकडून कर्ज घ्यावं किंवा मग जे RBIची मान्यता असणारे जे काही फायनान्स आहे तर त्यांच्याकडून आपण कर्ज घ्यावं. परंतु शक्यतोवर जे आहे तर इतर लोकांचा अनुभव घेऊनच मग आपण या ऑनलाईन ॲपद्वारे जे आहे जे आपल्याला गरज असेल त्यानुसार कर्ज घ्यावं. परंतु जर आपण असं कर्ज घेतलं तर निश्चितपणे आपल्याला अव्वाच्या सव्वा म्हणजे आजकालची ही त्या ॲपला कुठल्याही प्रकारची मान्यता नसल्यानंतर त्यामध्ये कोणीच काही करू शकणार नाही. तर यामध्ये आपण सतर्कता बाळगा, सावध राहा, सजग राहा आणि आपल्या पेजला फॉलो पण करायला विसरू नका. धन्यवाद.